हे पहा, किती सुंदर विठ्ठलाची मूर्ती आहे ना. <laughs> नमस्कार, जय शिवराय, जय शंभूराजे. आज आमचा अचानकच प्लॅन ठरला की आपण देवाच्या दर्शनाला जाऊ. म्हणूनच पहिले ठिकाण म्हणजे केतकवळे. तिथे आम्ही बालाजीच्या मंदिरात गेलो. इतके सुंदर असे बालाजीचे मंदिर होते, कायच सांगू. तिथे मंदिराच्या बालाजी बघून खूप प्रसन्न झाले मन. तिथे आम्ही खूप सारे फोटोज, व्हिडिओ खूप काढले. त्याच्यानंतर आम्ही गेलो दुसरं ठिकाण म्हणजे काळूबाईचे मंदिर. घाटांमध्ये इतके थंडगार वाटत होते, अख्खीकडे हिरवेगार हिरवेगार. पायऱ्या चढून जणू खूप थकवा आलता, पण जसे आम्ही पुढे पोचलो इतकं मन प्रसन्न झाले, खूप मस्त प्रसन्न. मनात श्रद्धा ठेवून आम्ही पुढे चालत राहिलो. चालता चालता काळूबाईचे मंदिरही आले. काळूबाईच्या मंदिरात काळूबाईला बघून इतकं मन शांत झाले, कायच सांगू. तिथे आम्ही बसलो, खूप मज्जा केली. खूप अशी काळूबाईचं मंदिर बघून खूप भारी वाटले. तिथे आम्ही वानरही बघितले. माझ्या मिस्टरांनी वानरांना खायलाही दिले. त्यानंतर तिथे पण आम्ही एक दोन रील काढून आलो खाली. काळूबाईचे मन काळूबाईचे दर्शन घेऊन खूप भारी वाटले. ही माझी बहीण आणि तिचे मिस्टर.
ना तोंडात.
तिथे आम्ही प्रसादही खाल्ला. त्यानंतर हे बघा किती सुंदर असे सनसेट आहे ना, ते पाहून ही चांगले वाटले. त्याच्यानंतर आम्ही नंतर गेलो महादेवाच्या मंदिरात. त्या मंदिरात जाऊन आम्ही खूप सारे जलप्राणीही पाहिले. जलप्राणी पाहून खूप भारी वाटले. त्या पाण्यात आम्ही बघितले खूप जणांनी पैसेही फेकले.
तर.
आजूबाजूच्या लोकांना आम्ही विचारले तर त्यांनी सांगितले की इथे कॉईन्स फेकल्याने आपले म इच्छा पूर्ण होतात. त्यानंतर आम्ही गेलो बनेश्वर महाराजांच्या मंदिरात. तिथे आम्ही खूप प्रसन्न वाटले. हा होता आमचा आजचा ब्लॉग. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. धन्यवाद.